नमस्कार, मी तुमचं सहर्ष स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्याकडे घरी एवढ्या वस्तू पडलेल्या असतात, ते आपण यूज करत नाही, ते आपण फेकून देतो. पण असं न करता आपले कपडे आहे, कोणती इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे, असे न करता मी तुम्हाला सांगणार आहे की त्याचा यूज आपण कसा करू शकतो. तर माझ्याकडे एक टॉप पडलेलं होतं, मला ते फेकावंसं वाटलं कारण की खूप जुनं झालं होतं. पण म्हटलं कशाला, माझ्याकडे ट्रॉली बॅग आहे, ती मला कवर करायला बरं होईल. मग ह्या टॉपचा यूज तुम्ही असा ट्रॉली बॅगला म्हणजे तुम्ही कवरअप करू शकता. आणि ही जी अशी ट्रॉली बॅग आहे ती सगळ्यांकडेच आता कॉमन झालेली आहे, सगळ्यांच्याच घरी असते. तर ते जे ट्रॉली बॅगला तुम्ही जे हे दुसरं कवर घेण्यापेक्षा, विकत घेण्यापेक्षा, तर त्याचेच तुम्ही पैसे वाचवून तुम्ही हे असं त्याला टॉपचा यूज करून तुम्ही कवर करू शकता. त्याच्यावर धूळ बसणार नाही, ती खराब होणार नाही. आणि अशा प्रकारे मी याचा यूज केलेला आहे. तर तुम्ही पण असं करू शकता.
How long can you hold onto your breath for? It's been too long now. I think that I'm bored. I second guess you, I second guess me, I second guess them. Don't second guess we live in the moment, 'cause we are so free. And in this moment, life is like a dream. Live in the moment, 'cause we are so free. And in this moment, life is like a dream. So come a little closer, but don't hold your breath.
आणि माझ्याकडे अजून माझ्या छोट्या बाळाचं ते शर्ट होतं, जे समोरून असं गोंड्या वगैरे राहते ना, ते वाले शर्ट होतं. तर त्याचा पण यूज तुम्ही कसा करू शकता तुम्ही बघू शकता. आणि आता मिक्सर तर सगळ्याकडेच आहे, म्हणजे असं कोणतंच घर नाही आहे की तिथे मिक्सर नसणार आहे. तर तुम्ही मिक्सरला पण पैसे घालून जर तुम्ही कवर घेत असाल तर त्याच्यापेक्षा हे तर बरंच आहे ना. तुम्ही तुमचे दोन पैसे तर वाचतील आणि ते दुसरीकडे तुम्हाला खायला किंवा कशाला तरी कामी येतील, म्हणजे इम्पॉर्टंट कामाला. असे थोडे थोडे पैसे जरी आपण वाचवून खूप म्हणजे केलं ना तर आपलं खूप काही म्हणजे आपल्याला आधार होईल. तर मी पण तेच केलं आहे. जे माझं मिक्सर होतं त्याला मी कवरअप करण्यासाठी माझ्या बाळाचं एक टी शर्ट होतं, शर्ट होतं, ते मी त्याला घातलेलं आहे. आणि बघू शकता तुम्ही. आणि तसे पण आपण बाळाचे कपडे आपण फेकू शकत नाही किंवा कोणाला देऊ शकत नाही, तर मग त्याचा आपण असा वापर केला तर काय हरकत आहे ना. आणि मग ही अशी चेअर तर सगळीकडेच असते. आणि हे चेअरला पण माझ्याकडे एक प्लाझो होता, त्या प्लाझोने मी माझ्या चेअरला असं कवरअप केलं आहे. तुम्ही बघू शकता मी कसं कवरअप केलं आहे. तर आणि तिसरी जे टाकाऊ वस्तू आहे ना, ती म्हणजे परफ्यूमची बॉटल. अशी सुंदर बॉटल जी सगळ्यांच्या घरी एक ना एक असतेच. आणि आपण परफ्यूम संपल्यावर काय आपण फेकून देतो किंवा टाकून देतो कुठं पण. पण असं न करता एवढी सुंदर बॉटल फेकायला तर माझं तर मन झालंच नाही. हे मी अगोदरच मी याचं हे केलं होतं, ते सगळं त्याचं जे पांढरं कवर होतं ते काढून ठेवलं होतं. तर याचा पण आपण तुम्ही वापर करू शकता डेकोरेशनसाठी. त्याच्यामध्ये मी पाणी घेतलं आणि सुंदर असं मनी प्लांटचं असं मनी प्लांट असा ठेवलेला आहे. आणि त्याचं जे झाकण आहे त्याचा पण यूज आपण कसा केला आहे ते पण आपण बघू. आणि मेन म्हणजे किचनमधली हे खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. कधीच न तुम्ही गॅस, जेव्हा गॅस चालू असतो ना तेव्हा तिथं तुम्ही लायटर कधीच ठेवू नका, कारण की त्याच्यामधली जे लीड असते ना ती खराब होते, म्हणून तसं नका करत जाऊ. आणि मी एक गुलाबजामुनचा एक डब्बा आणला होता, त्याच्यावरचं हे झाकण आहे. तर हे जे झाकण आहे ना, तुम्ही एक त्याचं स्टँड, एक स्टँड म्हणून ते उभं राहतं, तर त्याचा पण तुम्ही यूज असा करू शकता. आणि जे आपलं जो गॅसचा ओटा असते त्याच्या ज्या काठानं जे एवढं सगळं धूळ असते, मळ असते, म्हणजे आपण ओल्यानं पुसतोच, तर तो जो मळ काढण्यासाठी हे अतिशय उपयुक्त असं हे आहे. तर त्याने तुम्ही सगळं मळ हे ते काढू शकता आणि किचन तुमची म्हणजे स्वच्छ करू शकता याने पण. म्हणजे खूप यूजफुल ट्रिक्स आहे ही वाली. आणि आपल्याकडे ना सगळ्यांकडेच एक ना एक अशी बॉटल तर असते स्प्राईटवाली, ते आपण फेकून देतो किंवा टाकून देतो. तर त्याचा वापर पण आपण असा करू शकतो, आपण बेसिनजवळ ठेवू शकतो, त्याला एक छिद्र पाडून त्याच्यामध्ये आपण हँडवॉश लिक्विड ठेवू शकतो. तुम्हाला तेल ठेवायचं तेल तुम्ही ठेवू शकता. कोणती पण म्हणजे गोष्ट लिक्विडिफाईड गोष्ट असते ना, ते तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता आणि पुनर्वापर त्याचा करू शकता. आणि हे जे आहे ना याचं झाकण आहे, जे परफ्यूमची बॉटल मी तुम्हाला दाखवली होती ना त्याचं ते झाकण आहे. तर त्याला ना तुम्ही ते डबल टेप लावून ते तुम्ही स्टिक करू शकता भिंतीला. आणि आपल्याकडे ज्या ज्या छोट्या छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या असं वस्तू असतात ना, म्हणजे हातपिन म्हणा किंवा आपले पेनड्राईव्ह म्हणा किंवा कोणती पण एक छोट्या मोठ्या वस्तू, तर ते आपल्याला हुडकायला शोधायला खूप टाईम जातो, खूप वेळ जातो. आणि याचे हे जे आहे ना डबल टेप लावून तुम्ही ते भिंतीला चिटकवू शकता. आणि बघा याचा पण आपण पुनर्वापर असा करू शकतो. जेव्हा ते तुम्ही भिंतीला स्टिक करता ना तर थोडा वेळ त्याला राहू द्यायचं, म्हणजे 5 एक मिनटं तरी राहू द्यायचं. आणि नंतर त्याच्यामध्ये तुम्हाला ज्या ज्या वस्तू ठेवायच्या आहे ना, सेफ्टी पिन म्हणा, पेनड्राईव्ह म्हणा, एकदम छोट्या मोठ्या वस्तू, तर त्या छोट्या मोठ्या वस्तू नंतर ठेवायच्या, कारण की थोडा स्टिक व्हायला पण थोडा टाईम लागतो त्याला. तर अशा प्रकारे तुम्ही असं यूज करू शकता. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much.